सुप्रभात मित्रांनो, Marathi Travellerच्या आजच्या भागामध्ये मी तुमचा हितेश स्वागत करतो. आज आता आपण आहोत हर्णेमध्ये आणि मी उभा आहे या सुंदरशा केळीच्या बनामध्ये आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत खूप ठिकाणं. पहिले आपण जाणार आहोत हर्णे बंदरावर, हर्णे बंदर एक्सप्लोअर करणार. नंतर तिथे जर बोट अवेलेबल असेल तर आपण सुवर्णदुर्गला जाणार. त्यानंतर आपण जाणार आहोत केळशी किनाऱ्यावर. केळशीचा किनारा हा पण एक कोकणातला सुंदर किनारा आहे आणि खूप पाहण्यासारखा आहे. तर आज प्रयत्न करणार की या तिन्ही गोष्टी होतील. तर मित्रांनो, आता आम्ही तिघंजण रेडी झालो आहे आणि आता आपण हर्णे बंदरावर जाऊया. लालपरीला इथेच ठेवतोय पार्क करून, कारण का गल्ल्या छोट्या आहेत, सो वॉक करत जाऊ आपण. ए, सुवर्णगडला जायला बोट आहे का? सुवर्णगड किल्ल्याला जायला बोट आहे का?
ना, इधर से नहीं मिलेगा वो.
क्यों, कहाँ से मिलता है?
कितना डाला किधर से भेटते हैं?
कुठना?
तो है नहीं धक्का है.
हा हा, ती ती तो तो ते गाडी थांबली ती.
हाँ हाँ.
तिथून ना बोट असते.
हाँ, तो बाहर की बोट.
मग तिथे जायचं कसं?
ऐसे चले जाएगा.
चालत चालत जाता येईल?
हाँ.
तर हर्णे पोर्टवर ना बोट चालू आहे असं वाटत आहे. सो आम्ही आता काय करतोय, इथून ना चालत जाण्यापेक्षा आपली गाडी आहे लालपरीला घेऊन जाऊया तिथे. आणि मग कारण का येताना देखील मग वेळ जाईल, सो लालपरीला पोर्टपर्यंत घेऊन जाऊ, तिथे पार्क करू आणि मग आपण बोटीने जाऊ सुवर्णदुर्गला. तर हा आहे किल्ले गोवागड. सुवर्णदुर्गाला प्रोटेक्ट करायला फतेहगड, गोवागड आणि कनकदुर्ग असे तीन दुसरे किल्ले बांधले होते. मित्रांनो, दुर्दैवाने आज आपल्याला सुवर्णगडला जाता येणार नाही आहे, कारण का आज कोळी बांधवांचा होळीचा मानपानाचा सण असल्या कारणाने आपण तिथे जाऊ शकत नाही. होड्या तर आहेत, या ज्या होड्या दिसत आहेत तुम्हाला, या होड्या जातात सुवर्णदुर्गला, पण होडीवरचे नाविक नाही आहेत, ते सण साजरी करत आहेत, त्यामुळे आज आपल्याला तिथे जाता येणार नाही आहे. तर हा समोर आहे तो आहे सुवर्णगड आणि आता आपण आहोत ते आहोत कनकदुर्गावर. I think Fatehgad आणि मध्ये एक आहे तो आहे गोवागड. त्यामुळे तिन्ही दिशा प्रोटेक्टेड राहतात आणि समुद्राच्या दिशेने स्वतः सुवर्णगड देखील अटॅक करू शकतो, स्वतःला प्रोटेक्ट करू शकतो. आणि दुसरी गोष्ट, या तीन किल्ल्यांमुळे सुवर्णगडाला युद्ध जन परिस्थितीमध्ये रसद देखील पूर्णपणे मिळू शकत होती.
हे कोली बांधव त्या छोट्या बोटमधनं या मोठ्या बोटीत जातात, जे दिसत आहे या बोटीत जातात आणि या बोटीमध्ये ते नृत्य करतात आणि नृत्य करत करत ते सुवर्ण दुर्गाला प्रदक्षिणा घालतात आणि त्यांची समुद्रामध्येच पूजा करतात त्यांच्या या बोटीची. जी बोट त्यांना बाराही महिने साथ देत असते त्या बोटीवर त्यांचा उदरनिर्वाह चालतो, त्यामुळे त्या बोटींची ती एक मान सन्मानाची एक प्रथा आहे. इथून खूप चांगला व्ह्यू दिसेल, तुम्ही पाहू शकता. हे आहेत त्यांच्या बोटी. कोकण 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 कोकण. इथून आपण रूमवर जाणार आहोत परत आणि रूमवरून आपण माझी बहीण आणि तिचे हजबंड भाऊजींना घेऊन आपण केळशीला जाणार आहोत. केळशीला तिथे त्यांच्या रिलेटिव्हचा वाडा आहे, तर कदाचित तिथेही जाऊ आणि केळशी सागर किनाऱ्यावर आपण फेरफटका मारूया.
जाणार आहोत ना?
हा चला या.
हा, या आमच्याकडे गावाला आलात का?
हा.
अगस्त्य कुठे गेली?
अगं राहिली गावचा शिमगा बघायला. तुम्हाला बोटीवर बोलवता आलात नाही.
आम्ही तिथे गेलो तर बघायला तर त्या नेत होता धरून आम्हाला.
त्या बायका नेत होत्या तिथल्या.
होडी खरं बोलतो, पूजेला आमच्या होडीत बोलते बसा बोलते. आम्हाला जायचं होतं ना, मग उशीर होईल. लांब आता लांब आहे हो, तीन चार ला तास लागतो तो पोहोचायला.
तर मित्रांनो, आता आपण निघालोय समीक्षाच्या घरना आणि आज आपल्याबरोबर आहेत, केळशीला येत आहेत समीक्षाचे हजबंड सिद्धार्थ. सिद्धार्थ हाय करा.
हाय.
आणि समीक्षा आहे पाठीमागे.
हाय. जिओ बंदच असतो इथे. आयडिया वोडाफोन लागतं.
आयडिया यांचा आहे.
तर जर तुम्ही केळशी किंवा हर्णे एरियात असाल तर इकडे पेट्रोल पंप जास्त नाही आहेत. तर हर्णे फाट्याच्या इथून जो केळशीला रोड जातो तिथे हा एक पेट्रोल पंप आहे जो आत्ताच नवीन झाला आहे. तर इथे I think fill up करून घ्या for a safer side, otherwise कुठे प्रॉब्लेम होऊ शकतो तुम्हाला.
बस आता हे हिरवं घर दिसतंय ना,
इथे टाकू.
त्यांचीच जागा, त्यांचेच बा.
तर आपण आलोय वाड्यामध्ये आणि आपल्या लाल परीला येथे पार्क केले सावलीमध्ये, कारण का उन्हाचा कडाका जास्त आहे आणि सावलीमुळे तेवढं तरी गाडीच्या इंटिरियरमध्ये कडाका मारणार नाही. हे बघा केळीची लागवड कशी केलेली आहे, ग्रीन विला.
बाजारात आले ना, आणि इथे बाजारात आले का इकडनं देवळाकडनं?
इकडनं आलो.
बाजाराकडनं. हां, पण मागे जाताना तुम्ही एकदा असे गेले ते.
हा, ते काम चाललेलं ना रस्त्याचं.
नमस्कार आजोबा.
हो ना, काढा फोटोग्राफी भरपूर काढा.
<laughs> जुन्या काळाचं बाथरूम बरोबर, हौदात पाणी टाकले, यातून पाणी घ्यायचं, इथे आंघोळ करायची.
काय झालं?
अय्या, इथं पाणी जामच.
हो, हा इकडे पण चूल आहे.
ती समोर विहीर आहे, ती कॅबिन आहे तिथे.
अच्छा,
हां, आणि त्या बाजूला आहे तिथे एक आहे.
हां,
हे पाणी इकडनं या मशीन लावलं की असं येऊन इकडे बागेला सगळ्या लागतं.
ह्याच्यातून मिळतं.
हां, आणि तिथे बोर केलं आहे, ते पण पाणी ह्यात सोडायचं.
तिथे पण बोरवेल आहे.
हां, एक बोर इथे, एक शेतात आहे.
नारळ विकता ना
कुठली कुठली झाडं आहेत त्याच्यावर आता वाडीत?
हां, कुठला प्रकार विचार सगळ्याला होय.
झाडं कुठली कुठली आहेत? हां.
हां, आंबा आहे, फणस आहे, काजू आहे, सुपारी आहे, नारळ आहे, कोकम आहे, पेरू आहेत, आवळा आहे, काही नाही असं नाही. ते वादळ झालं तर आमच्या बाग म्हणजे मैदान झालं, काही म्हणजे काही नाही राहिलं.
हां, चक्रीवादळमध्ये काही नाही होतं त्यावेळी.
एकशे बावीस सुपारी झाडं मोडली.
एकशे बावीस त्यावेळी.
हो, एकशे बेचाळीस नारळाची अर्ध्यावर ना काही राहिलंच नाही सांगता येणार.
हां, मोठी होती असं.
हे सगळं आत्ता
इकडे मग इकडे जास्त नुकसान झाला मग तुमचं.
सबंध किनारपट्टा, गुहागर, दाभोळ हा बंदरपट्टा सगळा
हां हां, तो
हम्म.
ठीक नाही भाग आहे.
किनारी भागातच मोठं गेलं. घरावरची कौलं आमची बावीसशे फुटली. ही बघा, नुसतं कचरा रास घालून ठेवलेली आहे.
हां, या इकडेच नाश आहे मग त्यांना गोव्यापेक्षा इकडे असं नुकसान झालं.
परत पूर्ण ते निर्माण केलं तुम्ही एवढं सगळं?
हा, साडे सत्तावीसशे विकत घेतली, एकाच घराची मिळाली.
बापरे.
त्यांनी पत्रा मारली, त्यांनी कौलं काढली सगळी, ते आणून घातले.
हम्म.
दोन टेम्पो जाई जायचा यायचा असा खेपा मारून गडी माणसं, अफाटच खर्च झाला.
तर तिथे पंप लावला आहे आणि या विहिरीतून ते पाणी उपसून या कॅनल वाटे पूर्ण वाडीमध्ये झाडांना पाणी टाकण्यासाठी पाणी वापरले जात आहे. अननसाचं झाड आलं आहे पण बारीकसं
अननस आलेला आहे तिथे, छोटंसं आलेलं आहे.
अननस आलाय.
जायफळ बघा बघ, हे बघ जायफळ आलेलं आहे.
जायफळ कुठे आहे? अरे वा, जायफळ, कुकमाचं झाड.
चला, तेवढा तरी ह्याला उलटा.
अगं कोकमाचे पानं का आंब.
तर बघितलात वाडा मित्रांनो, वाडा आणि ही वाडी त्याची काळजी हे आजोबा एकटे घेतात. खूप चांगली गोष्ट आहे. आणि जसं त्यांनी सांगितलं की मागील आलेल्या वादळामध्ये पूर्ण ही वाडी सपाट झाली होती, झाडं पूर्ण कोसळली होती आणि खूप नुकसान झालं. पण त्या वादळातून पुन्हा उठून ही वाडी आणि हे घर, हा वाडा त्यांनी उभारला आहे.